आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठी आनंदाची बातमी आहे.
बाई. कोणती?
मला काय करू मी, तू आईकडे जा ना तिकडं, आईकडे जा ना मुलांना घेऊन राहायला.
मी एकटी एकटी काय करू?
ऐ रडू नको. नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे? तर आज आहे ना स्वीट मधनं आहे ना पेढे घेऊन आलो मी आता ना. पेढे तिला आवडतात, प्रमिलाला पेढे आवडतात म्हणून घेऊन आलो. आणि सहज लक्षात आलं की चला हे पेढ्या म्हणून आहे ना आपण एक प्रँक करू तिच्यासोबत. तर प्रँक असा आहे मित्रांनो की तिला मी सांगणार आहे की माझं प्रमोशन झालं आहे कंपनीमध्ये आणि ट्रान्सफर पण झालं आहे, ट्रान्सफर पण केले कंपनीनं मला. ते पण कुठे केले, दुबईला केले असं मी तिला म्हणणार आहे. आणि दुबईला मला जावंच लागेल असं मी तिला बोलणार आहे, सांगणार आहे. तर तिचे रिॲक्शन काय येतात आणि कशा प्रकारे ती रिॲक्ट करते ह्याच्यावर, तर मज्जा तर खूप येणार आहे, मला पण माहिती आहे. तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू पुढं. तर मी आहे ना काय करतो आता, जस्ट मी आलो आहे आता बाहेरून, तर घरात जाऊन आहे ना कॅमेरा वगैरे सेट करतो संपूर्ण आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ करतो. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत, काय मजा येणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो आता जस्ट फ्रेश झालो मी आणि बॅगमध्ये जसे की तुम्हाला सांगितलं तुम्ही पेढे घेऊन आले, तर हे पेढे मी आता बॅगमध्ये काढून माझ्यासोबत घेतलेत. आणि इथं मी आता ह्या रूममध्ये जसं की तुम्ही बघताय मी कॅमेरा सेट केलाय आणि प्रमिला आवडते किचनमध्ये, तिचं काहीतरी काम चालू आहे, ती तिथं काम करते. तर मी काय करतो आता इथं कॅमेरा सेट केला, मी इथं बसतो. आणि हे पेढे जसं की मी तुम्हाला सांगितले की मी प्रमोशन झाले आणि मी दुबईला जाणार आहे, तर ह्या विषयावर मी तिला सांगणार आहे अचानकपणे. तर बघूया तिचे काय रिॲक्शन येतात, मी काय रिॲक्शन येणार आहेत, खूप मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग चालू करतो. प्रमिला, प्रमिला, अगं ये इकडं.
काय हो?
अरे ये ना, अरे ये इकडे.
काय हो? अहो, माझं आवरायचं राहिले अजून.
अगं राहू दे ते आवरायचं, तू पहिलं ऐक मी का म्हणतोय. तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय मी, लय मोठं सरप्राईज आहे.
काय आणलंय?
बस बस बस, आधी बस बस खाली. सांगतो काय बरं, जाऊ दे, तू पेढा खा, तुझ्यासाठी पेढे आणले बघ मी. पहिले पेढा खा तू.
पहिला सांगा.
अरे आनंदाची बातमी आधी पेढा खा मगच सांगतात ना, असं कसं सांगाल आधीच खा तर. मग दे मला पण सारखी, मला पण सारखी, एकटीच खायला लागले खा म्हणलं.
सांगा.
हा
जरा सांगा तर आधी.
पेढा खाऊ दे ना मला.
खा
बरं ऐक माझं, मी काय म्हणतोय, माझं कंपनीत प्रमोशन झालंय, पगार वाढ पण झालंय.
हा हा, काय सांगताय?
हा, आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठी आनंदाची बातमी आहे, मला माझं ट्रान्सफर पण झालंय कंपनीतून दुसऱ्या प्लॅन्टला.
<laughs> बरं झालं बाई. कोणती? बरं झालं एकदाशी हिथनं हल्लो. मला कधी एकदाशी हिथनं का नाही इथली रूम सोडू वाटायला ती खरंच. इथली ही चौकातलं हे वर्दन, हे संध्याकाळचा आवाज गाड्यांचा लय मला बोर झालं. बरं झालं
अगं तू एवढी खुश आहे, मी किती खुश असेल विचार कर. मी तर लय खुश आहे.
असणार की.
आणि त्यात सगळ्यात मोठं तुला अजून एक महत्वाची बातमी सांगायची आहे, माझं ट्रान्सफर आहे ना दुबईला झाले, दुबईला.
हा
हा
बरं झालं की मग. मी तर मग लय स्टेटस बिटस ठेव.
मग
मग हे ड्रेस नाही घालणार आपण. इथलं काहीच नाही न्यायचं बघा तिकडं. आपण तिकडं काय असेल ते नवीन घेऊया. आणि तिकडं जाय ना ते बुर्ज खलिफा, बिर्जी खलिफा काय म्हणतात, बुर्ज खलिफा, तिथं मला फोटो पण काढायचे बरं का.
बुर्ज खलिफा.
तिकडे जायचंय एकदा का असं मला जायचंय प्लेन मधनं.
बर थांब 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 बाई, ऐक मी माझी गोष्ट पूर्ण तर ऐक तू. एवढी मोठी आनंदाची गोष्ट सांगायला लागलोय.
आता तुम्ही काय म्हणचाल ते ऐकणार. आता काय म्हणचाल ते ऐकणार. तुम्हाला बिर्याणी आवडते ना, आज बिर्याणीच करणार खायला. काय म्हणचाल ते.
बर बर तू करतो, पण माझं बोलणं पहिलं ऐक. मी काय म्हणतोय, अरे कंपनीने माझी ट्रान्सफर ऑर्डर फक्त माझ्या एकट्याची काढली आहे.
अरे वा, म्हणजे आपणच जाणार फक्त
अरे मी एकटा जाणार आहे,
म्हणजे?
मला एकट्यालाच पाठवलंय, फॅमिली नाही सोबत घ्यायला सांगितले. अरे खा की पेढा, असं काय एवढं मोठ्या आनंदाची बातमी तू असं काय करायला लागले, पेढा तर खा की पूर्ण.
फॅमिली नाही म्हणलं ना तर मग काय फॅमिलीला सोडून द्यायचं का ट्रान्सफर झालं म्हणून?
अरे आपल्या नवऱ्याचं प्रमोशन झालंय, 1 लाख रुपये पगार वाढलाय, त्याचं ट्रान्सफर दुबईला झाले, तुला आनंद व्हायला पाहिजे. तू असं काय एकदम पेढा खाली ठेवून एवढं असं रिॲक्शन द्यायली नाराज असल्याने?
मला सगळ्याचा आनंद आहे, नाही म्हणत नाही.
मग
मला सोडून कसला आनंद देव?
अरे तुला सोडून म्हणजे काय, तुला कुठं सोडून जाणार आहे मी?
मग मला घेऊन जायचं तर असं कसं काय कंपनी बरं नुसतं एकट्यालाच पाठवताना माहिती नाही का तुम्ही मॅरिड आहे, ते दोन पोर आहेत तुम्हाला?
अरे सगळं माहिती आहे, पण त्यांचं काय नियम असेल, रूल असेल म्हणून मला एकट्याला पाठवावं लागले ते. हा,
नाही जायचं
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी तुला वर्षातून भेटायला येणार की एकदा.
तो पण मी ते एकटी काय करू? आणि वर्षात एकदा म्हणजे असं किती वर्षाची तुमचं ट्रान्सफर झालेलं आहे?
काय अरे फक्त 10 वर्षाचा तर प्रश्न आहे.
अगं बाई,
तू आहे ना असं का करायला लागले? तुला मला तर वाटलं तुला आनंद होईल बाबा, नवऱ्याचं आपल्या घराची परिस्थिती सुधारायला, नवऱ्याचं ट्रान्सफर झाले, पगारवाढ झाले. हा तू
नको ते दुबईचा जॉब काय नको. मी सांगा त्यांना तुम्ही इथं करा गप. असू द्या, कसं का असं नाही, इथं करा.
कुठं करा? नाही नाही असं नको म्हणू तू. अरे ऑलरेडी तुला सांगू का, कालच प्रोसेस झाले सगळे, मी रिझाईन पण दिले इथल्या प्लॅनचं, आणि मग ट्रान्सफर ऑर्डरची पण सही केली मी. तिकडे जायचं सगळं जवळजवळ फायनल झालं, नाही तर मला घरी बसावं लागेल काम सोडून.
अहो तुम्ही असं कसं काय मला अचानक सांगायला? तुम्हाला म्हणता येत नाही?
अरे मला वाटलं मी तू एक्साइटमेंटने आनंदी होशील, खुश होशील, बाबा पगार वाढला आपल्या नवऱ्याचा एवढा.
मी इथं काय करू तुम्हाला सोडून?
तो क्या नाचो मैं? <laughs>
मी एकटी एकटी काय करू?
काय करू मी? तू आईकडे जा ना तिकडं, आईकडे जा ना मुलांना घेऊन राहायला.
तुम्ही राहायचे ना मला सोडून?
अरे बा आता काहीतरी ऍडजस्टमेंट करावंच लागेल ना आपल्याला, असं कसं म्हणतेस? आणि वर्षातून एकदा मी येणारच आहे की तुला भेटायला.
वर्षातून एकदा 12 महिन्यात ना,
हा
आणि तोपर्यंत मी काय करायचं ते एकटे ना?
तू कशाला काय करायचं, तू फक्त आईकडे जाऊन राहा तिथं, मुलांकडे लक्ष दे आणि लागलं तर तुला पैसे पाठवतेच की मी वरनं.
मला सांगायला पैसे पाठवतो म्हणून काय लाजबीज वाटते का नाही जीवाला?
अरे लाज कशाची याच्यामध्ये?
इथं मी 2 दिवस माहेरला गेली की लगेच फोन असते, कवा येणार आहे कवा येणार आहे. आणि इथं तुम्ही 10 वर्ष चाललाय, वर्षात नाही एकदा मग येतो म्हणे भेटायला.
अरे तुला सांगू का, मी तर एवढं खुश आहे ना, मला ते दुबईचं नुसतं आठवून मला ते तू बुर्ज खलिफा म्हणलीस ना, माझं पण लय दिवसापासून स्वप्न होतं ते बुर्ज खलिफा बिल्डिंग बघायचे, लय ऐकून आहे त्याच्याविषयी. आणि तुला खरं अजून एक सांगू का, ते मला रूम वगैरे दाखवले त्यांनी कंपनीवाल्यांनी, काय सांगू तुला, आईस पैसा आहे तिथं एक नंबर. खरंच मला आहे ना खरंच आनंद झालाय. तू पण उगाच डिस्टर्ब नको हो, आणि तुला पण आनंद व्हायला पाहिजे, आपलं नवरा प्रगती करायला एवढं मोठं व्हायलाय.
नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं,
अरे अरे हे काय नवीन आता, मला वाटलं माझी बायको आनंदाने उड्या मारायला, आपलं नवऱ्याचं प्रमोशन झालंय, पगारवाढ झाली आहे, आपला नवरा दुबईला चाललाय.
नाही जायचं म्हणलंय की. नकोय मला, नकोय मला ते. नाही जायचं तर मला घेऊन जायचं, नाही तर जायचं नाही.
अरे तुला घेऊन जायला तिथं परवानगीच नाही तर कसं काय घेऊन जायचं मी?
मग नको ते काम,
मग घरी बसून काय करू मी? कंपनी काढून टाकेल की मला.
काय काय पण करा दुसरं, नाही जायचं.
नाही नाही, असं काय करू नको. काय हे तर वर्षातून एकदा भेटायला येणारच की तुला मी, काय टेन्शन घेते?
अहो तुम्ही असं कसं म्हणायला लागलाय मला सोडून जायचं?
अरे सोडून कुठं चाललोय मी? कायमचं सोडून चाललोय.
आपलं मध्ये विषय जातो काय म्हणले प्रमिला, मी लय वैतागले असं तसं, आणि ट्रान्सफर झालं की आपण तिकडं आपलं आपलं बघू, तिकडंच पोरांना सेटल करू, आणि आता अचानक म्हणताय दुबईला जाणार आहे म्हणून एकदम.
अरे हो, अरे पण आता कंपनी आहे, कंपनीचा नियम कानून काय असतं त्यांच्या नियमाने चालावं लागतं ना, आपलं चालतंय का तिथं काय?
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
तू टेन्शन घेऊ नको. आता तुला काय ते बारक्या लेकरांना रडायला लागले? हा
नाही जायचं म्हणले तुम्हाला मी,
अरे काय,
नाही जायचं बघा.
अरे रडायला काय झालं तुला इड? हा तू काय कर, रडू नको. आता हे कर, कपडे बिपडे आवरायला घे, तू रडत बसू नको. बरोबर 2 दिवस राहिले, सगळं तयारी करावं लागणार आहे. अरे तयारी करावं लागेल, कपडे वगैरे सगळे बांधून बॅगा बिगा भरावं लागतील, आवरावरी करावं लागेल. तू असं काय रुसून
मी नाही म्हणाल तर तुमचं काय चाललंय परत आवरायचं आणि जायचंय म्हणून?
जावं तर लागणार की असं काय करते? अरे का बारकाला करून रडते? मी येतो की तुला वर्षातून एकदा भेटायला. अरे तुला पैसे पाठवतो खर्चाला.
वर नको मला पैसे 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 काय सांगायला लागले सारखं.
अरे तुला मी तुला काय करतो आता, महिन्याला किती 5,000 देतोय ना तुला, 20,000 रुपये देतो खर्चाला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
मला पैसे सांगू नका, मला पैसे सांगू नका.
काय तू पण मला कळलं बाबा, मला तर वाटलं माझ्या बायकोला मी पेढे आणले एवढ्याच्यानं एक्साइटमेंट होऊन बाबा चला आनंद आता बायकोला पेढे खाऊ घालू, उद्या संध्याकाळी जेवायला बाहेर जाता येईल, हॉटेलमध्ये मस्त पार्टी देऊ तिला. हा तू तर रडायच लागलीस.
नका की जाऊ.
काय बाई,
सांगा की तूच रडा त्या प्रमोशन ते नका जाऊ.
अरे कसं आता सगळं सह्या झाल्या ते, आता मी पण सही करून आलोय सगळं.
तुम्ही असं कसं काय जायला लागले?
मी नाही म्हणलं तर
तुम्हाला काय वाटलं नाही कंपनीमध्ये असं सही वगैरे देताना, अरे माझ्या बायकोला सोडून मला असं राहावं लागेल 10 वर्ष तिकडं.
10 वर्ष तर राहावं
तुम्ही तिकडे घेणार, तुम्ही तिकडे गेले बदलले तर मी काय करू?
कमीत
Women.
कमी 10 वर्ष तर राहावं लागणार, त्याला काय करू शकत नाही. वर्षातून एखाद्या वेळेस येईल भेटायला.
मला चांगलं माहिती आहे, तुम्ही विसरणार मला.
अगं काय सांगू तुला, तिकडलं मला ते कंपनीनं व्हिडिओ दाखवले तिकडले सिटीचे, काय बाया, काय पोरी, काय बिल्डिंग,
लाज वाटायला लागली का माझ्यावर सांगताना? लाज वाटली का मला सांगताना?
अरे तिकडलं वातावरण ऐकून तर घे, काय लाज कशाची, ते जे आहे ते सांगायला लागलो तुला मी.
तुम्हाला माझ्यापेक्षा ते प्रिय आहे का एवढं?
अरे पण तिथलं वातावरण, ती बुर्ज खलिफा बिल्डिंग, तिथलं काय सिटी, रोड, रस्ते, काय मला तर, मी तर जाणार आहे बघ, मी लय खुश आहे जाम.
有人，
तू काय कर माहिती आहे, तू टेन्शन घेऊ नको, तू आपलं नीट काय कर आता, नीट आपलं पोरं घेऊन आईकडे गावाकडे जा, तुला खर्चाला मी पैसे पाठवत जाईल, तू टेन्शन घेऊ नको अजिबात. मी आपलं मस्त आता ना जातो आणि आपल्याला पैसे कमवून आणतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा
पैसे कमावले तिकडे जायला पाहिजे का?
अरे तू कुठे एवढा पगार भेटतो तुला माहिती आहे ना, आपला पगार किती आता किरकोळ आहे, लाख रुपये पगार भेटायला लागलाय.
मी सांगितलं एकदा, जर गेलं तर मला घेऊन जायचं नाही तर जायचं नाही. गेलं तर मला घेऊन जायचं नाही तर जायचं नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
एक वर्षभरासाठी तरी मला जावं लागेल, एक वर्षभर तिथं जातो, कसं आहे काय बघतो, मग त्याच्यानंतर ठरवू काय करायचं काय नाही. एक वर्षभर तर मला जावं लागेल. अरे अरे तू तर खरंच रडायला लागली. ऐ पम्या, ऐ रडू नको. ऐ प्रमिला, ऐ पम्या,
जा जा तुम्ही, जा मला सोडून जा, सोडा मला, जा तुम्ही.
अरे ऐक माझं. ऐ अगं नाही चाललो कुठे मी दुबई.
नको मला, सोडा म्हणलंय तुम्ही, सोडा म्हणलंय, नको जा.
अरे कुठं नाही चाललो मी, येड बाई. अगं अगं मजा घेत होतो तुझी, मी नाही चाललो कुठे.
有人。
ए हे बघ तिकडे बघ. अगं प्रँक करत होतो मी, असं करायला लागली तू. इकडे इकडे नाही जात तुला सोडून कुठं बाय, नाही जात कुठं सोडून. इकडे बघ, गप नाही सोडून जात कुठे, तुला माहिती आहे की मी नाही जात, मजा घेत होतो रे.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।